नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आमच्या वस्तीवरचा हा आहे गणपती बाप्पा, गणपती राजा. तो बघा असं क्यूट सुंदर असा आहे. वाजू नको ग तू. ते बघा छान असं डेकोरेशन वगैरे हे सगळं मुलांनी केलेलं आहे. याच्या आधी पूर्वतयारी आठ दिवस करीत होते. दाखवते. हे बघा पूर्ण असं कापड वगैरे त्यांनी आणलेलं आहे. आ
कधी उठणार आहे?
अकरा दिवसांनी.
अकरा.
हे बघा पूर्ण इकडं अशा लाइटिंग्स वगैरे आहे.
थांबा, तुम्हाला मोज.
रात्रीचं भारी दिसतंय का इकडं.
दहा,
पूर्ण ही पूर्ण वायर आहे, तिला सुद्धा आहे खांब विजेचा, खालून एक तार लावून. इथं बघा मुरम वगैरे पाणी साचत होतं पावसामुळे, त्यामुळे इकडं बघू शकता मुरम वगैरे टाकलं.
अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, अठरा.
रोड आहे इकडं, खूप छान इकडं बघू शकता. संध्याकाळचं क्यूट असं दिसत आहे. तर आहे आमचा सार्वजनिक गणपती. तर आहे तर आम्ही गणपती बाप्पाच्या पाया पडायला आलतो. त्याचं कारण आम्ही सकाळ धरून गणपतीच्या बाप्पाच्या पाया पडायला येतोय, तो मध्येच राहतोय. घरी बाजरी काढली, हा फुगडी काढी ते. हा थांब यांचं. आणि त्यांना पडलेला हा प्रश्न, हे चित्र कसं काढलंय? हा तुमचे फुगडी मुलांचं वेगळंच असतं नुसतं. इथं बघा नारळ वाहिले. इथं काय काय गेलं ग, इथं ही जाहिरात आहे, यांना कलरच लावता आला नाही, असंच करता नाही आलं. इथं चाललं काय यांची बडबड चालली ती,
ए मम्मा, मम्मा, काय सांगत होतो ना?
कसं आलं प्रश्न पडतो. हा का गणपती बाप्पा क्यूट असे छान असे बघतच राहावा. इथं बघा हे उंदीर मामा, ते गोड आणि क्यूट आहे. ही गदा दुरावी वाहिलेली, ते हातामध्ये असलं भारी दिसतंय. इथे एक छोटासा गणपती बाप्पा आणलेला आहे. ह्या गणपती बाप्पाचा उंदीर मामा कुठे आहे ग? उंदीर मामा तिकडून आहे का?
तिकडे इकडे नाही.
इकडून येत आमचा कलश वगैरे ती रिमोट आहे.
माझं काय याच्या
हे बघा डेकोरेशन वगैरे काय भारी आहे.
कसे तुले मोठे, कसे तुले मोठे?
हम्म. बसा खाली, मंदिरात आल्यावर बसत्यात पाच मिनिटं. तर बघा बाहेर एवढा असा आभाळ अजिबात नाही, निळ निळ आभाळ आहे, फक्त एक कुठं मोठं काळं ढग आहे.
आता घे, आता
त्यातून पाऊस आला आणि आम्ही बाजरी टाकलेली तिथं समोर झाकायला, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पाला आलो. सकाळ धरून निघत होतो तरी यायला जमलं नाही. संध्याकाळी आरतीला येऊ म्हणलं, पण दुपारीच बोलवलं.
बांधे
आता वाजली आहे तीन, आम्ही शूट करतोय त्यावेळेस.
तू पुढं हो, पुढं हो. नाही, तू मान छोटी ना, पुढं हो.
तो हुशार गणपती बाप्पा. या दोघी मला मदत करायला आल्या त्या कागद टाकायला कणसावरती. तो म्हणलं करावा थोडंसं शूट बाप्पाचं. हे बघा बाप्पा, ते बाप्पा गेल्या वर्षी गणपती बाप्पा आभाळात होते, आभाळात. तर तुम्हाला मी नंतर ह्याच व्हिडिओमध्ये शेवट दाखवते बाजूला.
आबाला
हा आभाळात दृश्य होता आमच्या शेजारी गावामध्ये, एका माणसाने शूट केलेलं होतं, तेच व्हायरल झालं. तो ती तरी कोटीमध्ये गेला होता तो व्हिडिओ, म्हणजे असं पब्लिकमध्ये.
कुठे
बघू शकतो. हा कसा आहे ना प्रश्न वाटला, मी दाखवते ह्याच व्हिडिओ मध्ये, एक शॉर्ट व्हिडिओ मध्ये सुद्धा दाखवलेला आहे मी ह्याच चॅनेल वरती बघा. हा हा लय मोठा निळा एकदम छान असा आभाळाच होता, असं आभाळ आहे, दाखवते हा मग पप्पाच्या मोबाईल मध्ये. चला मग बाजूची कणस उघडायची आम्हाला अजून. चला मग बाप्पाच्या पाया पडून झालेलं आहे वगैरे. पप्पा नगरला गेलेले, बसल्यात, किती मस्ती लागते, गप बसा म्हणलं दहा मिनिटं त्यांना, तेव्हा बसल्यात. तर चला मग आम्ही निघतो. तर इथं बघू शकता कणस आणलेली आहे मी सपाटीला, वावरातून बाहेर काढलेली आहे. ते बघा कणस, ते कागद अचानक पाऊस आला, इथं बघू शकतो काळ ढग आहे इथं पण अजून एक, मग अशी अजिबात आभाळ नव्हतं, असं वाटत आत्ता पाऊस येईल. हे बघा काळ काळ ढग आहे. या दोघी पळत पळत पाया मदतीला आलेले आहे. तिथं समोर घर आहे, तिथून यावं लागतं आम्हाला. इकडे गणपती बाप्पा बसलेले, आम्ही पाया पडायला गेलेलो आहेत,
मम्मा पुन्हा पावती येईल.
गेलतो. पुन्हा पाऊस येईन, पुन्हा पळत पळत या कंस झाकायला. यम्मी म्हातारीची केस यम्मी खात नाही बघा आता. <laughs> म्हणून तर एवढं रोडला घर नाही का आपलं. घेऊ की पैसे कुणी आणले आपण इथं. हा कोकिल बोलते हा का. थोड्या वेळ कणस उघडले, पुन्हा पाऊस आला, तर पुन्हा तिथंच थांबले होते पाच मिनिटं, कारण काळ काळ ढग होतं. पुन्हा पाऊस आला, पुन्हा कणस झाकले, पुन्हा घरी आले. एवढे मोठं थेंब होतं की दोनच मिनिटं आले तरी पूर्ण असं कागद वगैरे वल्ला व्हायचा खाली. तर आता मी चाललेले घरी, तर असा पाऊस येतो, थेंब खूप मोठा आहे, एवढं एवढंसं आभाळ येतं आणि त्याच्यातून पाऊस पडतो. त्यानंतर घरी आलेली आहे, घरी सुद्धा टप वगैरे कुटी बसला कागद वगैरे, कारण की पाऊस आला की काय झाकावं काय नाही असं होत असतं. दोन मिनटं पाऊस येईन पण पूर्ण असं नाही. तुमच्याकडे गणपती बसवलेले आहे का नक्की कमेंट करा, छान असे. तुमच्याकडं पाऊस आहे का नक्की कमेंट करा. तर तुमची पण अशी फजिती होते का, घरात गेलं की बाहेर लगेच आभाळ येतं, लगेच पाऊस येतो, दोन मिनटं नाही होते, परत पाचच मिनटं पाऊस येतो पुन्हा ऊन असं कडकडीत ऊन पडतं. त्यानंतर बघा पिऊसुद्धा गणपती काढले. कोणाचा गणपती चांगला आहे नक्की सांगा. गणपती बाप्पा वरून आले आणि गणपतीच काढायचे म्हणून त्यांच्या काकींना ना गणपती काढून दिलं आणि यांनी रंगवलं अगदी तन मन लावून.
ए मम्मा,
आणि ही आहे आमची खाण्याची अशी पद्धत.
मम्मा तुझं छोटा आहे माझा मोठा.
मटकीचं कालवण अजिबात आवडत नाही म्हणून करायची मिरची <clears throat> चपाती आणलेली आहे. तर आम्ही बनवून ठेवतो असं जवसाची मिरची, करायची मिरची.
मम्मा
तर हा आहे पिऊचा गणपती.
ही मला करायचं कोणता आता?
कोणाचा गणपती आवडला नक्की सांगा. हिने बघा कपडे घालून केलं, तोंड सुद्धा पिवळं केलंय आणि पिऊनी सेम आपल्यासारखा जसं त्वचेचा कलर असं तसं रंगवलेलं आहे. हे एक तिचं चित्र फर्स्ट टाइम दुसरा क्रमांक आलता ना पिऊ ह्या चित्राचा.
हा, तर नक्की सांगा सिद्धीचं आवडलं की पिहूच? हे बघा आमच्या सिद्धीचं पिहूच. आका अयो, सिद्धीचा छान दिसतोय का पिहूचा? नक्की सांगा बर का. हा धरा.
माझंच दिसणार.
हा, या दोघी स्पर्धा चालली, माझा दिसणार. बर, तुम्हाला कोणाचा आवडतं ते सांगा. बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओ मध्ये.